तू सुंदर ध्यान दिलाई, तुला तू सुंदर ध्यान दिलाई, अंतर की सुख पाई पाई, अंतर की सुख पाई पाई. तुला तू सुंदर ध्यान दिलाई, तुला तू सुंदर ध्यान दिलाई. अंतर की सुख पाई, अंतर की सुख पाई, तुला तू सुंदर ध्यान दिलाई, तुला तू सुंदर ध्यान दिलाई. पाप दोष से तन ये मैला.
सिद्धेश्वरा स्वामी तू साऱ्या जगाचे दीप ओवाळीतो भक्तीचे, दीप ओवाळीतो भक्तीचे. ओम फुलेश्वरा सिद्धेश्वरा स्वामी तू साऱ्या जगाचे दीप ओवाळीतो भक्तीचे, दीप ओवाळीतो भक्तीचे. पाऊलाने तुझ्या प्रभू चौकाणे तेज पसरले ज्ञानाचे. ओम फुलेश्वरा सिद्धेश्वरा.
कुमारा.
पोथी पढी पढी पंडित कोई, काही अक्षर पढा सो पंडित होय म्हणला. खूप मी प्रवचन करत असेल, बरेच भजन करत असेल, बरेच लोक कीर्तन सांगत असेल, ज्या माणसाला लोकांचा आत्मा काय आहे, त्या आत्म्याचं दुःख काय आहे, या वडील माणसाचं दुःख काय आहे, अगर हे कळत नसेल ना, माझ्यासारखा असा रात नाही, 24 घंटे जरी प्रवचन करत असेल ना, काहीच महत्व नाही. म्हणून म्हणले आत्म्याच्या पलीकडे बाबा देवच नाही म्हणले. आणि हे संतान सुद्धा म्हणले, जे जे दिसे भूते ते ते मानिजे भगवंते, हे संतान सुद्धा म्हणले, है ना? हेच आमच्या जीवनामध्ये हेच काही लक्ष होतं. वेली मंचरे आम्हा सोयरे म्हणले.